RTE admission 2025-26साठी online form fill up सुरू झाले आहे. त्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे. तर अर्ज करताना पालकांकडून भरपूर चुका झाल्या, जसं की नाव चुकलेलं आहे, डेट ऑफ बर्थ चुकलेली आहे, पालकाचे नाव चुकलेले आहे. जर तुमच्यामध्ये सुद्धा अशी काही अडचण आली असेल तर तुम्ही बघू शकता, यामध्ये लास्ट नेम चुकलं असेल, लास्ट नेम म्हणजे सरनेम, फर्स्ट नेममध्ये तुमच्या पाल्याचे नाव आणि मिडल नेममध्ये तुमचे नाव म्हणजे वडिलांचे नाव, अशा प्रकारे तुम्हाला फिल करायचं होतं. त्यानंतर इथे डिसेबिलिटी नो करायचं असतो, कारण डिसेबिलिटी नाही आहे. तर जर असेल तुमचं डिसेबिलिटी म्हणजे हँडिकॅप असेल, तुम्ही येस करू शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, यामध्ये जर तुमची कोणती चूक झाली असेल, जसं की स्पेलिंग मिस्टेक वगैरे झाली असेल किंवा कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही फॉर्म डिलीट करू शकता आणि फॉर्म डिलीट करून तुम्ही पुन्हा अर्ज करू शकता. परंतु चुकीचा फॉर्म भरून सबमिट करू नका, कारण चुकीची माहिती किंवा चुकीचा फॉर्म दिला तर तुमचा प्रवेश वेळेवर रद्द करण्यात येणार आहे. अशाबद्दलची संपूर्ण अपडेट साईटवरच उपलब्ध करून दिलेली आहे. तर RTEचा फॉर्म कसा भरायचा या संदर्भात प्रॉपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. त्यामध्ये संपूर्ण अपडेट प्रॉपर दिलेली आहे, एकही चूक तुमच्याकडून होणार नाही, त्या प्रकारे तो व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. आणि जर तुमच्याकडून कोणत्या प्रकारची चूक झाली तर तुम्ही अर्जसुद्धा लॉग इनमधून डिलीट करू शकता. तर तुम्हाला ID आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर दिलेला आहे आणि तो तुम्हाला मॅसेजनुसार येणार आहे. तर तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इनमधून तुम्ही तुमचा अर्ज कसा डिलीट करणार आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघू शकता लॉग इन झालेला आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण तुमचा फॉर्म दिसून पडेल. तर यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म डिलीट करायचा तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. तर अप्लिकेशन जर तुम्ही डिलीट केलं तर तुम्ही पुन्हा त्याच नावाने अर्ज करू शकता, परंतु जर तुम्ही फायनल सबमिट केला असेल फॉर्म तर तुम्ही फॉर्म डिलीट करू शकत नाही किंवा दुसरासुद्धा फॉर्म भरू शकत नाही, कारण तुमची ऑलरेडी जी इन्फॉर्मेशन आहे ही ऑलरेडी सेव्ह असते. जर असं झालं फायनल सबमिटनंतर जर तुम्हाला एडिट करायचं काम पडत असेल किंवा माहिती चुकलेली असेल तर तुम्हाला जवळपास जेही तुमचं शिक्षण विभागाचं ऑफिस असेल तिथून तुम्हाला करावं लागेल. जर फायनल सबमिटच्या अगोदर जर तुम्हाला डिलीट करायचं आहे तर बघू शकता जिथे आता ॲरो ठेवलेला आहे तिथे डिलीट अप्लिकेशनचा ऑप्शन दिलेला आहे. तिथे काय लिहिलेलं आहे वाचून घ्या. न्यू रजिस्ट्रेशनमध्ये बालकाचे नाव, जन्मतारीख, जिल्हा, फोन नंबर भरताना चुकल्यास या बटनला क्लिक करून अर्ज डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा. म्हणजे हा अर्ज तुम्ही डिलीट करू शकता आणि पुन्हा अर्ज भरू शकता फायनल सबमिट करायच्या अगोदर. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अपडेट होती, कारण भरपूर पालकांच्या कमेंट्स आल्या की आमच्या बालकाचे नाव स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे किंवा वडिलाचे नाव मिस्टेक झालेली आहे. तर तुम्ही चेंज करू शकता, काही हरकत नाही आहे. तर डिलीट करून पुन्हा अर्ज भरू शकता, परंतु फायनल सबमिट झाल्यानंतर तुम्ही एडिट करू शकत नाही. हा फायनल सबमिट करायच्या अगोदर तुम्ही डिलीट करू शकता, हे लक्षात असू द्या. आणि व्हिडिओ बघा फॉर्म कसा भरायचा आणि त्या प्रकारे तुम्ही फॉर्म भरा. वेळ लागला तर चालेल, परंतु चुका होऊ देऊ नका, कारण जर कोणतीही चूक असेल तर तुम्हाला वेळेवर तुमचा प्रवेश रद्द करणार आहे याबद्दलसुद्धा सांगितलेलं आहे. आणि लोकेशन सिलेक्ट करताना प्रॉपर लोकेशन सिलेक्ट करा.
चुकीचे लोकेशन सिलेक्ट करू नका, कारण चुकीचे लोकेशन सिलेक्ट झाल्यानंतर व्हेरिफिकेशन होणार आहे आणि व्हेरिफिकेशनमध्ये जर तुमचं लोकेशन चुकीचं निघालं तर तिथेसुद्धा तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो. तर अशा प्रकारे ही एक RTEबद्दल महत्त्वाची अपडेट होती. तर RTEबद्दल जी पुढील अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.